नमस्कार मित्रांनो, आपल्या Rahul Shinde Tech या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. केंद्र सरकारने रब्बी हंगाम 2026-27साठी सर्व प्रमुख पिकांच्या किमान आधारभूत किमतीमध्ये वाढ केलेली आहे. कोणत्या पिकाला किती फायदा होणार आहे आणि शेतकऱ्यांसाठी ही वाढ किती महत्त्वाची आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर MSP वाढ जाहीर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आर्थिक घडामोडी विषयक मंत्रिमंडळ समितीने ही वाढ मंजूर केलेली आहे. सरकारचा उद्देश आहे की शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाला योग्य भाव मिळावा. तर यामध्ये करडईसाठी सर्वाधिक 600 रुपये प्रति क्विंटल वाढ करण्यात आलेली आहे. त्यानंतर मसूरसाठी 300 रुपये प्रति क्विंटल वाढ, त्यानंतर रॅपसीड आणि मोहरीसाठी 250 रुपये प्रति क्विंटल वाढ करण्यात आलेली आहे. तसेच हरभरा म्हणजे चणासाठी 225 रुपये प्रति क्विंटल वाढ करण्यात आलेली आहे. त्यानंतर बार्लीसाठी 170 प्रति क्विंटल, गव्हासाठी 160 प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी वाढ करण्यात आलेली आहे. तर तपशीलवार आकडेवारी या ठिकाणी टेबलवरती समजून घेऊया. तर गहू 2025-26मध्ये 2425 आणि 2026-27मध्ये 2585. त्यानंतर यामध्ये वाढ 160 रुपयांची झाली आहे आणि उत्पादन खर्च 1239 रुपये होईल. त्यानंतर नफा 109% असणार आहे. तर बार्लीमध्ये 1980 रुपयाला 2025-26मध्ये असेल. त्यानंतर 26-27मध्ये 2150 रुपये होणार आहे. तर यामध्ये 170 रुपये प्रति क्विंटल वाढ होणार आहे. तसेच उत्पादन खर्च 1361 आणि 58% या ठिकाणी नफा राहणार आहे. तसेच हरभरा हा 2025-26मध्ये 5650, तर 2026-27मध्ये 5875, म्हणजेच यामध्ये 225 रुपयाची वाढ होणार आहे. तर यामध्ये नफा 59% असणार आहे. त्यानंतर मसूर 6700, 2026-27मध्ये 700. त्यानंतर यामध्ये उत्पादनात वाढ झालेली आहे 300 रुपयांची. त्यानंतर यामध्ये उत्पन्न नफा आहे 89. तर मोहरी यामध्ये 5950 2025-26मध्ये, त्यानंतर 6200 हा 26-27मध्ये भाव असणार आहे. तर यामध्ये वाढ 250 रुपयांची झालेली आहे. तर 93% नफा असणार आहे. तर करडईमध्ये 2025-26मध्ये 5940 रुपये, तर 2026-27मध्ये 6540 रुपये. यामध्ये वाढ ही 600 रुपयांची या ठिकाणी झालेली आहे. तर उत्पादन खर्च 4360 आणि 50% हा या ठिकाणी नफा असणार आहे. तर सरकारने MSP ठरवताना म्हणजेच हमीभाव ठरवताना शेतकऱ्यांचा सर्व उत्पादन खर्च विचारात घेतलेला आहे. मजुरी, बियाणे, खते, कीटकनाशके, सिंचन खर्च, डिझेल, वीज खर्च तसेच कुटुंबाच्या श्रमांचाही यात समावेश केलेला आहे. तर या निर्णयामुळे शेतकऱ्यांना केवळ जास्तच भाव मिळणार नाही, तर पिकांमधील विविधतेला प्रोत्साहन मिळेल. तर मित्रांनो, रब्बी हंगाम 2026-27साठी या ठिकाणी हमीभावामध्ये वाढ झालेली ही वाढ निश्चितच शेतकऱ्यांसाठी दिलासादायक आहे. आता तुम्ही सांगू शकाल तुमच्या मते कोणत्या पिकाला भाववाढीचा जास्त फायदा होईल? तर कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांसोबत शेअर करा. अजून अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी Rahul Shinde Tech चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.